कामचुकार बायको. लावण्याचे हरीशी लग्न होते. ती पदवीधर होती. खरी ती गावातली होती, पण नोकरीनिमित्त ती शहरात राहत. तिचा नवरा पण गावातला, पण नोकरीसाठी तो पण शहरात राहत. त्यांचे लव्ह मॅरेज होते. तसा तो श्रीमंत असतो. घरची प्रॉपर्टी खूप होती. सर्व तसं चांगलं होतं. ती गावात राहत, पण त्या दोघांचे गाव तसे दूरच होते. पण तिचा स्वभाव चांगला नाही. ती कामचुकार आहे ते त्यांच्या गावात सर्वांना माहीत होते. कारण ती खूप गावात भांडण करत, त्यामुळे ती तशी प्रसिद्ध होती. त्यामुळे हरीच्या घरचे लग्नाला तयार नव्हते. त्यांना कुठून तरी माहिती मिळाली होती, पण हरीच्या पुढे कोणाचे चालत नाही. त्यांचे लग्न होते. लग्न झाल्यावर ती नेहमीप्रमाणे कामचुकारपणा करू लागली. तिच्या दोन जावा होत्या. काम करायची वेळ आली की ती टाईमपास करत. तिच्या जावांकडून सर्व कामे ती करून घेत. हलकी आणि साधी कामे ती करत. जास्त काम असेल तर ती काहीतरी पर्याय काढून तिथून सुटका करत. सर्वांना माहीत असत, पण हरीकडे बघून सर्व गप्प बसत. त्या सर्वांना भावाभावांमध्ये भांडणे नको होती, त्यामुळे सर्व फक्त मजा बघत. तिच्या सासू सासऱ्यांना पण ते माहीत असते, पण ते तिला काहीच म्हणत नसे, कारण ती लगेच भांडायला उठत. चूक स्वतःची असून पण ती मान्य करत नसे. लावालावी पण ती करत. त्यामुळे सर्वजण घरातील शांतता टिकून राहण्यासाठी गप्प राहत. तिचा स्वभाव कसा आहे ते सर्व जाणून होते. त्यामुळे कुटुंब टिकून राहण्यासाठी सर्वजण तिच्याशी तडजोड करत. तात्पर्य, कधी कधी नाती टिकण्यासाठी असे निर्णय घ्यावे लागतात. Thank you.